जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
मुंबई आग्रा महामार्गावर सिमेंटच्या टँकरला भीषण आग लागल्याने महामार्गावर काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. या टँकरमधील ड्रायव्हर व क्लीनर यांनी वेळीच उडी मारल्याने सुदैवाने प्राणहानी टळली. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की, काल दुपारी अडीच वाजेच्या सुमारास नरडाणा येथील औद्योगिक वसाहतीतील वंडर सिमेंट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा सिमेंटने भरलेला सायलो टँकर क्रमांक एम एच पंधरा जे सी अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी धुळ्याकडे जात असताना देवभाने फाट्याजवळ टँकरला शॉर्ट सर्किटने अचानक आग लागली. आगीने रौद्ररूप धारण करायच्या आतच ट्रक चालक व क्लीनर याने चालत्या ट्रकमधून उडी मारल्याने सुदैवाने प्राण प्राणहानी टळली. काही मिनिटातच ट्रक जळून खाक झाला. याच वेळेला महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसमधून जाणाऱ्या महिला वाहक सुनीता साळुंखे हिच्या लक्षात टँकरच्या आगीची भीषण अवस्था लक्षात आल्याने वेळीच प्रसंगावधान राखत तिने तात्काळ अग्निशमन दलाचे अमोल सरगर यांना तात्काळ दूरध्वनीवरून संपर्क साधला. कर्तव्यावर असताना सुद्धा सामाजिक भान जपल्याने महिला वाहकाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी धुळे अग्निशमन दलाचे राहुल पाटील, विनोद थोरात, मनोज सरगर, श्याम कानडे, पांडुरंग पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. याचवेळी सोनगीर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांच्यासह महामार्ग पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यावेळी मुंबई आग्रा महामार्गावर दुतर्फा दोन ते तीन किलोमीटर पर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. ही वाहतूक एकेरी व सुरळीत करण्यात दीपक पाटील, रवींद्र वाघ, निलेश आव्हाड, सचिन वाघ, भूषण पाटील, यशवंत महाले, नितीन जाधव आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.